दुसरीकडे माणमध्ये उष्माघाताने वृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. उष्णतेची दाहकता वाढलेली आहे. आंब्याच्या झाडाखाली मृतदेह सापडला. साताऱ्यामधील माण तालुक्यामध्ये तेलदरा येथील वृद्ध शेतकऱ्याचा उष्माघाताने मृत्यू झालेला आहे. ज्योतिराम शिंदे असं या शेतकऱ्याचं नाव असून आंब्याच्या झाडाखाली त्याचा मृतदेह आढळून आलाय. दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये याची नोंद झालेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये उष्णतेची दाहकता वाढलेली आहे. साताऱ्यामध्ये 40 अंशाच्या वर तापमान गेलेलं आहे. 42 अंशापर्यंत खरं तर तापमानाची माण तालुक्यामध्ये नोंद झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन आता आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले. प्रकाश, खरं तर उष्माघाताने या शेतकऱ्याचा बळी घेतलेला आहे. आता उष्माघाताचे रुग्णांची संख्या वाढू नये म्हणून किंवा रुग्णांसाठी हॉस्पिटलमध्ये काय सोयी सुविधा करण्यात आलेल्या आहेत?
नक्कीच जान्हवी, ही जी घटना घडलेली आहे ही माण तालुक्यात घडलेली आहे, परंतु संपूर्ण सातारा जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून उष्णतेने मोठ्या प्रमाणात उष्णता आहे. सातारा जिल्ह्याची उष्णता जी आहे ती 42 अंश तापमानापर्यंत नोंद केलेली आहे आणि त्यात जो दुष्काळी भाग मानला जातो या माण तालुक्यात गेल्या काही दिवसापासून 40 ते 44 अंश सेल्सिअस पर्यंत उष्णतेची नोंद केलेली आहे. आणि जी काल घटना घडलेली आहे त्यामध्ये एक जी शेतकरी आहे ज्योतिराम शिंदे हे आंब्याच्या झाडाखाली झोपले असता त्यांचा मृत्यू झाला आणि तो मृत्यू उष्माघाताने झाल्याचे बोलले जात आहे. आणि याची जी खबरदारी घेण्यासाठी सरकारी रुग्णालयामध्ये काळजी घेतली जाणार आहे आणि आरोग्य विभाग या दृष्टीने अलर्ट झालेला आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद प्रकाश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.